नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, Maharashtra Public Service Commission MPSC यांच्या अंतर्गत ग्रुप सी म्हणजेच Maharashtra Group C Service Main Examination गट क मुख्य परीक्षा 2023 क्लर्क आणि क्लर्क टायपिस्ट आणि टॅक्स असिस्टंट या पदासाठीचं जे वेळापत्रक आहे टायपिंग स्किल टेस्टसाठीचं, हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पाहू शकता, ग्रुप सी सर्व्हिसेस मेन एक्झामिनेशनसाठी क्लर्क टायपिस्टसाठी जे regarding revise list of candidates typing skill टेस्टसाठीची ही सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, जे वेळापत्रक आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. यानुसार लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यक या पदासाठी 2023 या संवर्गांच्या परीक्षांकरता टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजनाबाबत. यानुसार महाराष्ट्र गटक सेवा मुख्य परीक्षा 2023मधील लिपिक टंकलेखक, कर सहाय्यक या संवर्गांकरता विहित टंकलेखन कौशल्य चाचणी खालीलप्रमाणे नमूद केलेल्या ठिकाणी दिनांक आणि वेळेस आयोजित करण्यात येणार आहे. यानुसार पाहू शकता, जाहिरात क्रमांक देण्यात आलेले आहेत. या जाहिरात क्रमांकानुसार टंकलेखन भाषा, ठिकाण आणि दिनांक आणि वेळ देण्यात आलेला आहे. पहिली जाहिरात आहे 111/2023साठीची. यानुसार लिपिक टंकलेखक मराठी आणि कर सहाय्यक मराठीसाठी मुंबई ठिकाण आहे. दिनांक आहे 1 जुलै 2024 रोजी सकाळी 9 ते 10, सकाळी 11:30 ते 12:30, दुपारी 2 ते 3 आणि 4, 4:30 ते 5:30 या दरम्यान आहे. यानंतर पुन्हा दुसऱ्यामध्ये पाहू शकता, 2 जुलै 2024 रोजी लिपिक टंकलेखक मराठी आणि कर सहाय्यक मराठीसाठी 2 जुलै 2024 रोजी वेळ सेमच आहेत, पाहू शकता. यानंतर तिसरं आहे लिपिक टंकलेखक मराठी आणि कर सहाय्यक मराठी 3 जुलै 2024 रोजी सेम. त्यानंतर 4 जुलै 2024 रोजी आहे. यानंतर 5 जुलै 2024 रोजी सेम पद्धतीने लिपिक टंकलेखक मराठी आणि कर सहाय्यक मराठी 8 जुलै 2024 रोजी आहे. यानंतर पाहू शकता, लिपिक टंकलेखक इंग्रजी आणि कर सहाय्यक इंग्रजी याची typing test skill test आहे 8 जुलै 2024 रोजी वेळ देण्यात आलेली आहे. या वेळेनुसार इंग्रजीसाठीची आहे 9 जुलै आहे, 10 जुलै, 11 जुलै, 12 जुलै आणि 13 जुलै 2024 रोजी. या आहेत मराठी आणि इंग्रजी लिपिक टंकलेखक मराठी आणि कर सहाय्यक मराठी. त्याचबरोबर लिपिक टंकलेखक इंग्रजी आणि कर सहाय्यक इंग्रजी यांचे स्किल टेस्टसाठीचं जे वेळापत्रक आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. याचबरोबर प्रत्येक उमेदवारांना त्यांचं हॉल तिकीट या टायपिंग स्किल टेस्टसाठीचं ते सुद्धा लवकरच जाहीर केलं जाईल. अधिकृत वेबसाईटवरून ते डाउनलोड केलं जाईल. त्याचबरोबर केलं जाऊ शकतं. याचबरोबर पाहू शकता, टंकलेखन कौशल्य चाचणीच्या ठिकाणाचा तपशील, उमेदवारांना विहित करण्यात आलेली वेळ तपशील इत्यादी प्रवेश प्रमाणपत्राद्वारे अवगत करण्यात येईल.
त्याचबरोबर प्रस्तावित मराठी आणि इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणीच्या अनुषंगाने उमेदवारांसाठी ठळक सूचना आयोगाच्या संकेतस्थळावर candidate information instructions, general instructions येथे important instructions to candidate for Marathi आणि इंग्लिश typing skill test या सदराखाली प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. ते सुद्धा चेक करणं आवश्यक आहे. टंकलेखन कौशल्य चाचणीस विहित केलेल्या दिनांकास उपस्थित राहताना उमेदवारांनी त्यांची ज्या भाषेतून टंकलेखन कौशल्य चाचणी घेण्यात येणार आहे त्या भाषेचे मराठीसाठीचं 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजीसाठीचं 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेच्या मुख्य परीक्षेस अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकापूर्वी 3 नोव्हेंबर 2023 पूर्वी निर्गमित झालेल्या टंकलेखन प्रमाणपत्राची स्वयंसाक्षांकित प्रत सोबत घेऊन येणे प्रवेशावेळी जमा करणे अनिवार्य आहे. अन्यथा अंतिम शिफारसीसाठी त्यांचा विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर हे वेळापत्रक पाहू शकता देण्यात आलेलं आहे. अंतिम जे म्हणजे डिटेल आहे तुमची कधी असेल परीक्षा, typing skill test, त्याचबरोबर ठिकाण याबद्दलची माहिती लवकरच अधिकृत जे हॉल तिकीट आहे ते जाहीर करून देण्यात येईल. त्याचबरोबर दुसरं प्रसिद्धीपत्रक पाहू शकता. लिपिक टंकलेखक संवर्गांच्या टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांच्या टंकलेखन कौशल्य चाचणीच्या भाषेच्या यादीबाबत आयोगाकडून 10 जून 2024 रोजी महाराष्ट्र गटक सेवा मुख्य परीक्षा 2023 या स्पर्धा परीक्षेमध्ये लिपिक टंकलेखक संवर्गासाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची टंकलेखन कौशल्य चाचणी कोणत्या भाषेतून घेतली जाणार आहे याबाबतची यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर यादी सुधारित करून आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये चेक केली जाऊ शकते. डिटेल देण्यात आलेली आहेत, कुठे चेक करायची आहे याबद्दल चेक करून सदराखाली प्रसिद्ध करण्यात येत आहे, ते चेक करणं आवश्यक आहे. ते पाहू शकता रिझल्ट कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन आहे, पुढे रिझल्ट सेक्शन आहे, result of examination recruitment, advertisement number आहे 11/2023. यानंतर नाव आहे clerk typist revise candidate eligible for Marathi आणि इंग्लिश typing skill test, हे चेक करणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर हे जे वेळापत्रक आहे हे सुद्धा महत्त्वाचं वेळापत्रक चेक करणं आवश्यक आहे आणि त्यानुसार तयारी करणे आवश्यक आहे. या भरती परीक्षेची आहे MPSCची लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा कौशल्य चाचणीबाबतची आयोजनाबाबतचं जे वेळापत्रक आहे ते चेक करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पुढच्या भरती अपडेट्स, महत्त्वाच्या study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी Naukar Bhartiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.